तर आज आहे चौथी माळ आणि उद्या आहे पाचवी माळ. नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय महत्त्वाचे आहेत, परंतु नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देखील पंचमी म्हणजे पाचवा दिवस, सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवसांना खूप जास्त महत्त्व दिले जाते. तर उद्या आहे नवरात्रीची पाचवी माळ आणि उद्या आहे ललिता पंचमी. तर ललिता पंचमीच्या दिवशी आपण ललिता देवीची पूजाही करत असतो. तसं तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजाही करतो. तर उद्या स्कंद माताची पूजा आपल्याला करायची आहे. स्कंद माता ही कुमार कार्तिकेची माता आहे. स्कंद माता ही प्रेमाची वात्सल्याची मूर्ती आहे. आपल्याला देवीला केळीचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. मुख्यतः दोन देवींची पूजा आपण करत असतो कुठल्याही उत्सवामध्ये, एकतर गायत्री देवीची आणि दुसरी म्हणजे ललिता देवीची. तर उद्या ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्त्रनामाचं पठण आपल्याला करायचं आहे. आता सगळीकडे आपल्याला माहिती आहे की हृदयविकाराचा खूप लोकांमध्ये वाढला आहे. तर हृदयविकार आपल्याला होऊ नये किंवा ज्यांना झाला आहे त्यांच्यासाठी पण, म्हणजे काही ब्लॉकेजेस असतील, काही तुमची काही ऑपरेशन बायपास वगैरे झालेले असेल, पुन्हा हृदयविकाराचा धोका आपल्याला संभवू नये त्यासाठी ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. सर्वांनाच माहिती आहे की हृदयविकाराचा धोका हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना येतो. म्हणजे त्याचा काही वेळ मर्यादा आता राहिला. पूर्वीच्या काळात कसं होतं की थोडे एजेड लोक झाले तर त्यांना हृदयविकाराचा धोका हा संभवत होता, परंतु आता यंग एजमध्ये देखील सर्वांना हृदयविकाराचा झटका हा येऊ शकतो. म्हणजे कुणाची काही शाश्वती आपण देऊ शकत नाही. तर त्यामुळे ललिता देवी जी आहे ती हृदयाची देवी मानली जाते. त्यामुळे उद्याच्या दिवशी ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ज्यांना असं वाटत असेल की आपल्या भविष्यात कधीही हृदयविकाराचा धोका होऊ नये, हृदयविकार येऊ नये, त्यांनी उद्या ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आणि ज्यांना हृदयविकार झाला आहे, म्हणजे तुमचे काही बायपास झाली आहे किंवा तुमचे औषधे चालू आहेत, काही ब्लॉकेजेस आहेत, त्यांनी 21 दिवस त्यांनी ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आणि ज्यांना हृदयविकार होऊ नये असं वाटत असेल तर त्यांनी उद्याच्या दिवशी सेवा करायची आहे आणि देवीकडे प्रार्थना करायची आहे की आम्हाला भविष्यामध्ये कधी हृदयविकाराचा धोका संभवू नये, या अशी प्रार्थना देवीकडे करायची आहे. आणि ज्यांना हृदयविकार झालेला आहे त्यांच्यासाठी सेवा कोणीही करू शकते. म्हणजे मिस्टरांना जर का हृदयविकार झाला असेल तर वाईफ देखील ही सेवा करू शकते. तर तुम्ही 21 दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे. तुम्हाला याचा नक्कीच चांगला अनुभव येईल. म्हणजे कशा असतात बघा, आपण जसं जसं सेवा करत गेलो तशा तशा गोष्टी ह्या आपल्यासोबत चांगल्या घडत जातात. त्यामुळे अनेकांना याचा अनुभव आला आहे ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचा. तर तुम्ही देखील हृदयविकाराचा धोका भविष्यामध्ये संभवू नये किंवा ज्यांना झाला असेल त्यांनी ललिता सहस्त्रनामाचं पठण हे 21 दिवस करायचं आहे. ज्यांना झाला नाही त्यांनी फक्त एक वेळ उद्याच्या दिवशी पठण करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम हे विष्णू सहस्त्रनामासारखंच आहे, मोठं आहेत, 182 ओव्या त्यामध्ये आहेत. तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण करू शकता किंवा तुम्ही गुगलवरती वगैरे घेऊन तुम्ही पठण देखील करू शकता. उद्याचे दिवस एकच दिवस आपल्याला करायचा आहे, त्यामुळे काही अडचण नाही, थोडा वेळ लागेल परंतु ते होऊन जाईल. आणि ज्यांना हृदयविकार झालेला आहे त्यांनी 21 दिवस कंटिन्यू ललिता मातेची सेवा ही उद्यापासून ललिता पंचमीपासून करायची आहे. उद्या सरस्वती मातेचं देखील पूजन केले जाते, म्हणजे ललिता देवीचं पूजन केले जाते, त्यासोबतच सरस्वती मातेचं पूजन करण्याचं देखील महत्व आहे. सरस्वती माता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. त्यामुळे उद्या ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला सरस्वती मातेचं देखील पूजन करायचं आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांच्यासाठी हे पूजन करावं. एक उपाय देखील करायचा आहे. आई वडिलांना असं वाटत असते की आपला मुलगा हुशार असावा, प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे असावं, परंतु जर तसं जर विचार करायला गेलं तर साहजिक आहे, आत्ताचं जग हे बदललेलं आहे, आपल्या सगळ्यांना वाटते तसं. परंतु एक गोष्ट अजून एक महत्वाची आहे की आई वडिलांनी देखील आपल्या मुलाची कंपॅरिझन ही कोणासोबतही करू नये. Each and every child is unique. प्रत्येक मुलामध्ये काही ना काहीतरी सुप्त गुण लपलेले असतात, त्यामध्ये आपण शोधायला हवं. काही वेळ लागतो, म्हणजे थोडा वेळ लागतो. लगेचच आपल्याला मुलगा 10-12 वर्षाचा झाला तरी सुद्धा लक्षात येत नाही आणि प्रत्येक पुढचा व्यक्ती जसा करतो तसंच त्याला सतत सतत करत बस असं म्हणण्यातही अर्थ नाही. तर पुढे चालून देखील त्याचे सुप्त गुण असतात, ते नक्कीच बाहेर पडत असतात, परंतु आपल्याला त्यांना चांगले संस्कार देणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं असते. कंपॅरिझन तुम्ही करू नका, मार्कासोबत कंपॅरिझन करू नका, कुठल्याच गोष्टीसोबत करू नका, फक्त आपले संस्कार हे चांगले ठेवणं हे खूप जास्त महत्वाचं असते. तर उद्या आपल्याला जर आपल्याला तुम्हाला वाटत असेल की मुलांना, म्हणजे बऱ्याच जण आईंच्या कंप्लीट असतात की मुलगा अभ्यास करत नाही, अभ्यासाला बसत नाही किंवा त्याच्या वाचलेलं लक्षात राहत नाही, तर उद्याच्या दिवशी म्हणजे आता आपण किती जरी म्हटलं की कंपॅरिझन करायची नाही, परंतु अभ्यास करणं हा खूप गरजेचा आहे, कारण अभ्यासाशिवाय काहीच नाही. पुढे ते काही जरी बनले तरी सुद्धा अभ्यास हा महत्वाचा आहे. लिहिता वाचता हे नक्कीच यायला हवं आणि अभ्यास केल्यामुळे किंवा शिक्षणाने शहाणपण देखील येत असते, सारासार विचार करण्याची बुद्धी येते, त्यामुळे अभ्यास करणं देखील खूप महत्वाचं आहे. तर आपल्याला असं वाटत असेल की मुलांनी अभ्यास करावा, त्यांची एकाग्र बुद्धी व्हावी, तर एक प्रत्येक आईने उद्याचा हा उपाय करायचा आहे. उद्या ललिता पंचमीच्या दिवशी मुलांच्या जिभेवरती एम हा शब्द लिहायचा आहे. एम शब्द सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे, त्यामुळे मुलांच्या जिभेवरती आपल्याला लिहायचा आहे. तर दर्भाची काडी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही दर्भाच्या काडीने लिहा किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे त्या दुकानामध्ये दर्भाची काडी मिळून जाते. दर्भाची काडी नसेल तर तुम्ही सोन्याच्या कानातल्याने किंवा अंगठीने देखील लिहू शकता. तेही नाही जमलं, सोन्याचं कानातलं, चांदी म्हणजे सोन्या चांदीची जी काही वस्तू असेल, अंगठी, कानातले, त्याने तुम्ही लिहू शकता. ते जर नाही झालं तर तुम्ही तुळशीच्या काडीने देखील लिहू शकता. तर तुमच्याकडे दर्भाची काडी असेल किंवा सोन्याची अंगठी वगैरे कानातली तुम्ही घेतलं असेल किंवा तुळशीची काडी घेतली असेल तर ते मधामध्ये बुडवायचं आहे आणि पोरांना आ करून त्यांच्या जिभेवरती एम अक्षर हे लिहायचं आहे. स्क्रीनवरती तुम्हाला ते दिसत असेल की कसं लिहायचं आहे. तर एकदाच हे लिहायचं आहे. तुमचे जर का मुले छोटे असतील, छोटे म्हणजे अगदी छोटे नाही, त्यांना जीभ बाहेर काढता येणार नाही, परंतु एक 4-5 वर्षाचा मुलगा असेल तो इझिली बाहेर काढू शकतो, त्याला आपण बोललेलं देखील कळते. तर पटकन काढायचं आहे, खूप वेळ लावायचा नाही, कारण की ते थोडंसं आता कॉम्प्लिकेटेडच असते, मुलं हलतात वगैरे, त्यामुळे पटकन काढायचं आहे. मोठे जर मुलं असतील समजा, तर मोठे मुलं इझिली आपण काढू शकतो. मुले जर का बाहेर गावी असतील, तुम्ही काढू शकत नसाल तर स्वतःच स्वतः काढता येणार नाही. तुम्ही दुसऱ्या कोणाला सांगून देखील ते काढून घेऊ शकता किंवा मुले तुमच्या जवळ असतील परंतु आता <clears throat> मासिक धर्म आलेला आहे, पिरियड आलेला आहे, अशा कंडिशनमध्ये घरातल्या कोणत्याही व्यक्तीने काढलं तरी चालते. म्हणजे आईने नाही काढलं तर वडिलांनी काढलं तरी सुद्धा चालते किंवा आजी आजोबा, शेजारी कोणी असेल, कोणीही, अगदी कोणीही, काका काकू कोणीही काढलं तरी सुद्धा चालते. फक्त मुलांच्या जिभेवरती उद्या आपल्याला हे काढायचं आहे. त्यासोबतच मुलांकडून तुम्ही सरस्वती मातेचा मंत्र, श्लोक जे काही करून घ्यायचं असेल तुम्ही उद्या ते करून घेऊ शकता. आणि मुलांना ही चांगली सवय लागते की आपण जर का मुलांना अध्यात्मामध्ये थोडंसं अध्यात्माचं आपण त्यांना सांगितलं तर त्यांच्यासाठी देखील ते चांगलं राहते. मुलं नम्र होतात, त्यांची वाणी शुद्ध व्हायला सुरुवात होते, त्यांची उच्चार देखील स्पष्ट व्हायला सुरुवात होतात. तर आपण हे थोडं थोडं सवय लावावं. तसं तर म्हणजे तुमच्या जवळपास कुठे काही उपक्रम असा राबवला जात असेल की दर रविवारी सुट्टीच्या दिवशी मुलांच्यासाठी जर काही घेतले जात असेल, म्हणजे कोणी आता बैठकीला जाते किंवा केंद्रामध्ये जातात, कुठे जर असा काही उपक्रम असेल किंवा तुम्ही बाहेर जर मुलांना पाठवू शकत नसाल तर घरच्या घरी दर रविवारी तुम्ही हे करून घेऊ शकता. गणपती स्तोत्र मुलांकडून म्हणून घेऊ शकता, छोटे छोटे मंत्र तुम्ही मुलांकडून म्हणून घेऊ शकता. तर ह्या सवयी आपण मुलांना लावल्या तेव्हा मुलांना ह्या सवयी लागतात आणि त्यांची वाणी शुद्ध व्हायला सुरुवात होते, मुलं नम्र व्हायला सुरुवात होतात. म्हणजे पहिल्याची गोष्ट वेगळी होती, आपल्याला आपला काळ जो होता तो आपण सरांना घाबरायचो किंवा आई वडिलांचा धाक आपल्याला राहायचा, परंतु आत्ताचा काळ वेगळा झाला आहे, सगळं काही अपडेट झालेलं आहे. मुलं मोबाईलमध्ये जास्त कनेक्ट झालेले आहे, म्हणजे आई वडिलांपेक्षाही त्यांना मोबाईल जास्त जवळचा वाटतो. तर थोडा वेळ आपण द्यायला हवा. सुट्टीच्या दिवशी तरी मुलांकडून आपण ह्या गोष्टी करून घ्यायला हव्यात. जर घरामध्ये भाऊ भाऊ किंवा बहीण भाऊ हे जर असतील तर कसं, किंवा बहिणी बहिणी असतील तर त्यांना एकमेकांना एक कंपनी देखील असते आणि आपण जर का त्यांच्यासोबत बसलो म्हणजे नाही कधीतरी तुम्ही रविवारी तरी त्यांच्याकडून ह्या गोष्टी करून घ्यायला हव्यात की घरच्या घरीच रविवारच्या दिवशी त्यांना मंत्र स्तोत्र हे म्हणा लावायचे, गणपती संकटनाशक स्तोत्र आहे ते म्हणा लावायचं. मुलांना याची देखील सवय लागते की आपण त्यांना एकदा जर सवय लागली तर त्यांना अजून त्यांची क्युरियोसिटी वाढत जाते आणि ते आपण जे सांगितलं ते ऐकत जातात. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. जग हे बदललेलं आहे, आपल्या सगळ्यांना वाटते तसं, परंतु एक गोष्ट अजून एक महत्वाची आहे की आई वडिलांनी देखील आपल्या मुलाची कंपॅरिझन ही कोणासोबतही करू नये. Each and every child is unique. प्रत्येक मुलामध्ये काही ना काहीतरी सुप्त गुण लपलेले असतात, त्यामध्ये आपण शोधायला हवं. काही वेळ लागतो, म्हणजे थोडा वेळ लागतो, लगेचच आपल्याला मुलगा 10-12 वर्षाचा झाला तरी सुद्धा लक्षात येत नाही. आणि प्रत्येक पुढचा व्यक्ती जसा करतो तसंच त्याला सतत सतत करत बस असं म्हणण्यातही अर्थ नाही. तर पुढे चालून देखील त्याचे सुप्त गुण असतात, ते नक्कीच बाहेर पडत असतात, परंतु आपल्याला त्यांना चांगले संस्कार देणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं असते. कंपॅरिझन तुम्ही करू नका, मार्कासोबत कंपॅरिझन करू नका, कुठल्याच गोष्टीसोबत करू नका, फक्त आपले संस्कार हे चांगले ठेवणं हे खूप जास्त महत्वाचं. हा उपाय केल्यामुळे मुले एकपाठी होतात, त्यांचं वाचन लक्षात राहते, त्यांची कुशाग्र बुद्धिमत्ता होते. त्यामुळे उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने हा शब्द मुलांच्या जिभेवरती नक्की लिहा आणि एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी एम हे नक्की लिहा. आणि सरस्वती माता जिथे असते तिथे लक्ष्मी माता ही येतेच. म्हणजे जिथे लक्ष्मी असते तिथे सरस्वती येत नाही, परंतु सरस्वती माता जिथे असते म्हणजे जिथे बुद्धी असते तिथे पैसा आपोआपच खेचला जातो. त्यामुळे प्रत्येक आईने उद्याच्या दिवशी हा उपाय करायला चुकू नका. नवरात्रीचे मी जसं तुम्हाला सांगितलं की नवरात्रीचे हे जे दिवस आहेत म्हणजे पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी हे दिवस खूप जास्त महत्त्वाचे असतात. त्यामुळे तसं तर नवरात्रीचे दिवस संपूर्णच महत्त्वाचे असतात, परंतु त्यातल्या त्यात हे दिवस खूप जास्त महत्त्वाचे असतात. ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्यांना हृदय विकाराचा काही त्रास असेल त्यांनी ललिता सहस्त्रनाम घ्यायचं आहे, ललिता सहस्त्रनाम स्तोत्र घ्यायचं आहे. आणि ज्यांना काही भविष्यामध्ये त्रास होऊ नये यासाठी त्यांनी एकच वेळेस वाचायचं आहे. आणि ज्यांना हृदयाचा त्रास आहे त्यांनी रोज उद्यापासून 21 दिवस ही सेवा करायची आहे. त्यासोबत सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या जिभेवरती, मुलगा असो किंवा मुलगी, एम हे अक्षर लिहायचं आहे. हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांच्या जिभेवरती एम हा शब्द लिहायला विसरू नका. तर पंचमी ही प्रत्येक महिन्याला येते, महिन्यातून एकदा ही ललिता पंचमी असते, तेव्हा देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि उद्याच्या दिवशी तर आपल्याला करायचं असं आहे, कारण ही नवरात्राची आहे, नवरात्राची ललिता पंचमी आहे आणि उद्या आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन.